नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
हेमंत विठ्ठल साळुंके, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही कृषी अधिकारी तालुका मोहोळ यांना पीक विमा संदर्भात आम्ही झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं होतं. सदर कंपनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी आणि संगनमत जे डाळिंब, द्राक्षे, ऊस यांचा पंचनामा केलेला आहे. सदर पंचनामा एक रुपये ह्याला लागू नसून तरी आमचे एक म्हणणं आहे की जे योग्य लाभार्थी आहेत त्यांना लाभ द्यावा आणि ज्यांनी जे कोणी ह्याच्या हा भ्रष्टाचार केला, ज्यांनी गैरव्यवहार केला आहे त्यांच्यावर योग्यशीर कायदेशीर व्हावे.
तर शासनाचा जी नियमावली आहे पीक विमा देण्यासाठी, त्यात कोणकोणती पिकं येतात आणि तुमच्या गावामध्ये, औंढी गावामध्ये काय नेमका प्रकार झाला आहे, त्यासाठी तुम्ही आंदोलन करत आहात?
हां, अनुदानामध्ये पीक विम्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, तूर, कांदा, भुईमुग ह्यासाठी आहेत.
परंतु तुमच्या गावामध्ये कोणत्या पिकाला दिलं आहे आणि त्यासाठी तुम्ही ते कॅन्सल करा, रद्द करा किंवा चौकशी करा म्हणताय?
आम्ही त्यासाठी ते देताना त्याने द्राक्षे, डाळिंब, ऊस, अडसाली ऊस किंवा पोल्ट्री फार्म असेल ह्यासाठी जे दिलेलं आहे त्याने ते कॅन्सल करावे. यात उपोषणस्थळी कृषी अधिकारीशिवाय अजून कोणी आलेलं नाही. आणि हे जे दिलेलं आहे पीक विमा जे दिलेला आहे ते मैताच्या नावावर सुद्धा त्यांनी पीक विमा भरलेला आहे, पीक विमा दिलेला आहे मैताला.
जमीन बोगस दाखवून.
आणि जमिनी बोगस दाखवून त्याचा लाभ त्यांनी घेतलेला आहे.
उद्या 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे. तुम्ही आज 25 रोजी उपोषण चालू केलेलं आहे, तर उद्या 26 जानेवारीच्या मुहूर्तावर आपण उपोषण चालू ठेवणार आहात की उद्या बंद राहील?
आम्हाला यांनी योग्यचे नाही लक्ष दिलं, नाही कायदेशीर कारवाई केली संबंधितावर, तरी आम्ही उद्याही सुद्धा याच ठिकाणी इथं सकाळी बसण्यास तयार आहे.
कोणावर कायदेशीर कारवाई नेमकी कोणावर काय? विमा कंपनी का कृषी अधिकारी?
पीक विमा आणि कृषी अधिकारी या दोघांवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी.
कोण दोषी असतील?
हां.
तुमचा रोष यात कुणाला वाटत आहे की अधिकारी दोषी आहेत की पीक विम्याचे अधिकारी दोषी आहेत?
दोघेही सांगा.
आणि ही इंटिमेशन जी सांगते ती, पण माझं वैयक्तिक इंटिमेशन देऊन सुद्धा मला पैसे आले नाहीत टीव्हीचे.
एकंदरीत औंढी या गावामध्ये किती लोकांनी पीक विमा भरला होता आणि किती लोकांना त्याचा लाभ मिळाला?
300-400 लोकांनी पीक विमा भरला होता रब्बी हंगाम कांदा 2023-24साठी आणि त्यातल्या फक्त 70 लोकांना मिळाला औंढी गावच्या आणि 61 लोक अजून इंटिमेशन दिलेली वंचित राहिलेली आहेत.
ज्यावेळेस आपण या संबंधातली तक्रार किंवा मागणी ज्यावेळेस कंपनीला करतो त्यावेळेस काय उत्तर काय दिले जातं तुम्हाला?
तोंडी उत्तर मिळते ते आम्हाला, लेखी काहीच उत्तर दिलं जातं.
उडवडवीचे उत्तर येतो.
माहिती अधिकारात अर्ज दिला तर सुद्धा आम्हाला काय माहिती दिली जाईल नाही. आम्ही यशवंत त्याला आमदारला भेटलो, परत तहसीलदारने मिटिंग घेतली, तहसीलदारनं सांगितलं यांना लेखी, तालुका कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं यांना लेखी द्यावा, किंवा कंपनीला सांगितलं यांना लेखी उत्तर द्या काय असेल ते म्हणून, तर एक जण लेखी द्यायला तयार नाही.
कशामुळे असं करत असेल? काय याचं कारण काय, मूळ कारण काय असू?
ह्याला गावातलं राजकारण कारणीभूत आहे.
हां हां
पुढारी आणि पुढाऱ्यापासले चमचे
सगळे ह्यांची संगनमत करून चालू आहे.
जे 50 लाख रुपये विम्याची रक्कम आलेली
ही संघ
हां,
ही ठराविक लोकांनाच दिली गेली.
गोरगरिबाला दाबायचं.
हे लोक हे भ्रष्टाचार करून करते, संगनमत करून.
क्षेत्रापेक्षा जास्त प्रत्यक्षात म्हणजे असं ज्याचं क्षेत्र कमी आहे त्याला सुद्धा जास्त रक्कम दिली,
ॲक्च्युली गरीब आहेत ना, ज्याला लाभ मिळाला पाहिजे त्यालाच लाभ मिळाला नाही.
ती
हां ना, हे पैसे
तेवीस.
वंचित राहिली, सगळी
खाऊन करतात बरं का हे.
सगळी वंचित राहिली, ती खरी पात्र लाभार्थी वंचित राहिली.
हां, पैसे जे त्याच्याकडे.
आज आपल्या कार्यालयापुढं औंढी गावातील ग्रामस्थ शेतकरी यांचं उपोषण चालू आहे. आज 25 जानेवारी आहे आणि उद्या प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आहे. तर त्या शेतकऱ्याचं जे मागणी आहे त्याबद्दल काय आपलं मत आहे?
आज आपल्या मोहोळ तालुक्यातील औंढी गावातील काही शेतकरी खरीप हंगाम सन 2023-24 अंतर्गत कांद्याचा पीक विमा न मिळाल्यासाठी आपल्या या कार्यालयाच्या समोर उपोषणात बसलेले आहेत. तर खरीप हंगाम 2023-24मध्ये कांदा पिकासाठी शेतकऱ्यांनी जे काही इंटिमेशन दिले होते तर ते कंपनीने काही कारणास्तव <clears throat> नाकारलेले आहेत. तर त्यामध्ये ते नाकारल्याची जी कारणं आहेत तर ती कारणं आपल्याला पण ॲक्सेप्टेबल नसून आपण त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकरवी पीक विमा कंपनीकडे पाठपुरावा त्याचा सुरू आहे. तर त्याचा एक थोड्या दिवसातच जिल्हाधिकारी महोदय त्याचा निपटारा करतील आणि जे काही शेतकऱ्यांनी इंटिमेशन दिलेले आहेत परंतु कंपनीने नाकारलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर विमा मिळेल. शेतकऱ्यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने पीक विमा कंपनीला पण तसं या निवेदनाच्या अनुषंगाने स्वयंस्पष्ट खुलासा करण्यासाठीचं पत्र आमच्या कार्यालयाच्या मार्फत दिलेलं आहे.
तुमची शेतकऱ्याबद्दल सहानुभूती आहे, शेतकऱ्यातला विमा मिळावा हीच कार्यालयाची भूमिका आहे, याबद्दल काय म्हणणार?
हो, नाही, तशी भूमिका आहे म्हणूनच तर जे काही इंटिमेशन रिजेक्ट केलेले आहेत कंपनीने तर ते रिजेक्ट न करता जे म्हणजे मार्गदर्शक सूचनांना डावलून जर काही रिजेक्ट केले असतील तर ते रिजेक्ट करू नये यासाठीच तर आपला जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठपुरावा सुरू आहे कंपनीवर आणि ते लवकरात लवकर ॲक्सेप्ट होऊन शेतकऱ्यांना त्या विम्याचा लाभ मिळावा अशीच या कार्यालयाची भूमिका नेहमीच राहिली आहे, इथून पुढे पण राहील.
ओके, धन्यवाद.